श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सु सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव सांगत असते, श्री स्वामी समर्थ महाराजांचे संदेश सांगत असते आणि वर्षभरात येणारे सण समारंभ कशा पद्धतीनं आपण साजरे करायचे, त्यामागच्या पौराणिक कथा काय आहेत त्याचे पण मी विविध व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हीही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जीवनाच्या प्रवाहात कोणत्याच गोष्टीचा जास्त गर्व बाळगू नका, कारण जे कपडे आज इस्त्री करून घातलेत तेच उद्या आपण दगडावर आपटून धुवत असतो, हे कधीही तुम्ही विसरू नका. माणूस काय करत असतो, आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करत असतो आणि यामध्येच त्याला आनंद वाटत असतो. दुसऱ्याच्या डोळ्यातील पाणी पाहू शकत नाही तो, मन वाचू शकत नाही, मग आनंद कशाचा व्यक्त करता? स्वतःला विचारा, स्वार्थी वृत्ती तुम्ही जोपासली आहे का? तुम्ही दुसऱ्याचाही विचार करत चला. कधीही प्रवाहाविरुद्ध झेप घेताना आपल्याला खूप काही सहन करावं लागतं. आपण अनेकदा अपयशी झालो तरी ध्येयाच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवली की नक्कीच आपल्याला यश भेटत असतं. सौंदर्यसृष्टीने नटलेले हे सुंदर जीवन हे सुखदुःखाच्या धाग्यांनी विणलेले आहे. या सुखदुःखाच्या वाटेवर जगताना माणूस लहान मोठ्या प्रसंगाशी सहनतील सहनशीलतेने तडजोड करत जीवनाशी संघर्ष करतो आहे. अस्तित्वात असणाऱ्या परिस्थितीशी दोन हात करत तडजोड करत जगत आहे. तेव्हा परिस्थितीशी तडजोड करत असताना काही व्यक्ती कधीकधी मनाने खचून जातात. तेव्हा मनाने खिन्न, दुःखी, कष्टी असणारी व्यक्ती ही कशी जगते, कशी राहते, तिला काय दुःख आहे काय नाही याचा तुम्ही विचार करा आणि अशा माणसांचाही तुम्ही त्यांना मदत करा. अशा माणसांचा तुम्ही मदत करून त्यांना त्यांचं दुःख विचारा, त्यांच्या मनातील भावना तुम्ही जाणून घ्या. त्यांना कोणी टोचून बोलत असेल, त्यांची टिंगल टवाळगी करत असतील, चार चौघात त्यांना खाली मान घावी ला घालावी लागत असेल तर तुम्हीही तसंच करू नका. खरंच तो दुःखी झाला असेल, खरंच तो मनाने दुःख असेल तर तुम्ही त्याचं दुःख कशासाठी आहे, का बरं तो दुःखी झाला आहे याची तुम्ही चौकशी करा. प्रत्येक माणसाच्या मर्यादा असतात. प्रत्येक व्यक्तीही सहनशीलतेच्या त्याच्या अनेक मर्यादा असतात. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही त्याचा अर्थ अशी नाही की ती व्यक्ती कमजोर आहे, तिला समजत नाही किंवा तिला बोलता येत नाही, असं कधीही होत नाही. तर त्या व्यक्तीचा स्वभाव, संस्कार आणि विचार आड येत असतात. ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत असतात आणि शांत राहत असतात याचा अर्थ असा असं की दुबळेपणाचे लक्षणं नसतात.
तर संयम, सहनशीलता सोडून कोणालाही काहीही बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं असं त्या व्यक्तीला वाटत असतं. या विचाराने ती व्यक्ती गप्प असते, कारण मनात ना अडी येते ना नात्यात कटुता येते आणि बोलणाऱ्याला कधी ना कधी कटूच वाटत असतं. त्यामुळं माणसाने सहनशीलता अंगी बाळगून शांत आणि संयम राहावं. एक दिवस वेळ बरोबर सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते. स्वामीसुद्धा आपल्याला हेच सांगत असतात. मानवी जीवन हे अनेक सुख, दुःख, वेदना व संकटांनी भरलेलं आहे आणि या दुःख भरल्या जीवनात माणसाला स्वतःला सिद्ध करायचे असेल आणि अपयशाकडून यशाकडे जायचं असेल आणि क्षणार्धात संपलेल्या जीवनाला कलाटणी द्यायची असेल व जमिनीवरून आकाशात उंच भरारी घ्यायची असेल तर माणसाने अगोदर जीवन जगण्याचे स्वतःचे उद्दिष्ट निश्चित करावे, तरच निरर्थक जीवनाला अर्थ प्राप्त होणार, नाहीतर निरर्थक जीवन व्यर्थ वाया जाणार, व्यर्थ जीवन दिशाहीन होणार. तर ज्यांच्याकडे जीवन जगण्याचे उद्दिष्ट आहे त्यांनी मग आपल्या उद्दिष्टाच्या जोरावर पेटून उठा आणि जागे व्हा. महाराज तुम्हाला नेहमी हेच तर सांगत असतात, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जर खरंच स्वामी सेवेकरी असाल, स्वामींची भक्ती करत असाल तर महाराज तुमच्या नक्कीच पाठीशी असतात. हे जेवढं सत्य आहे तेवढं सत्य आहे. जोपर्यंत तुमचे उद्दिष्ट साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. ध्येय वेडे व्हा आणि ते साध्य करा. मग तुमचे उद्दिष्ट जर चांगले असतील तर माणसाची प्रवृत्ती ही आपोआपच चांगली होते. मग उत्कृष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी केलेला मार्गक्रम हा कधीच चुकत नाही व त्याच्या हातून कोणत्याही प्रकारच्या चुकाही होत नाहीत. फक्त माणसाचा उद्दिष्ट चांगला पाहिजे, कारण ज्यांच्याकडे उद्दिष्ट नाही तो व्यक्ती पैसा नसणाऱ्या माणसापेक्षा सर्वात गरीब असतो. तो जीवनात काहीच करू शकत नाही व दिशाविरहित जीवन जगत असतो. जिवंत असूनसुद्धा तो मेल्यासारखा असतो, मेल्यासारखे जीवन जगत असतो. म्हणूनच तुम्हीही तुमच्या डोळ्यासमोर एक प्रकारचं उद्दिष्ट निश्चित करत चला. स्वतःचे स्वतः तुम्ही असे बदला की तुमच्याकडे पाहून लोक आश्चर्यचकित होतील की हा व्यक्ती किती संकटात आहे, हा व्यक्ती किती दुःखात आहे, हा व्यक्ती कितीतरी यातना सहन करतो आहे, पण किती खुशीमध्ये, किती आनंदामध्ये तो जीवन जगत आहे, असं तुमच्याकडं पाहून दुसऱ्या लोकांना वाटलं पाहिजे. तुम्ही चालत राहा, आपले ध्येय उद्दिष्ट साध्य करत राहा. उद्दिष्ट योग्य असल्याचा अपयश तुम्हाला थांबवण्याऐवजी पुढे जाण्यासाठी नक्कीच एक ना एक दिवस तुम्हाला हिंमत देईल. मग तुमचे ध्येय उद्दिष्ट जिंकण्याचे भान ठेवत येणाऱ्या अडचण्यांना लोक तुम्हाला निंदा करत असतील, तुमची ठिल्लर उडवत असतील, त्याच्याकडे तुम्ही बिलकुलही लक्ष देऊ नका. फक्त तुम्ही तुमचं उद्दिष्ट गाठण्याचा प्रयत्न करा. उद्दिष्टाशिवाय माणसाला मार्ग गाठता येत नाही, जगताही येत नाही, झेपणाऱ्या गोष्टी करता येत नाही. त्यांना पेलवण्याची, बोलण्याची, तोलण्याची ताकद आपोआपच माणसात निर्माण होत असते. तुम्ही तुमची जिद्द सोडू नका.
परंतु माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतः स्वतःलाच जाळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण समाजाचा का विचार करायचा? फक्त आपण उद्दिष्टाच्या आगीत असे पटकन पेटणाऱ्यापासून सावध राहा. आपले उद्दिष्ट साध्य करा, नाहीतर जळून खाक होणार. कारण पायाने चालणारी माणसं अंतर कापतात तर डोक्याने चालणारी माणसं उद्दिष्ट गाठतात व योग्य उद्दिष्टाने विचार करून पूर्ण निर्णय घेत असतात. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जगण्यासाठी जसं श्वासाची गरज असते तसेच माणसाला जीवनाला उद्दिष्ट आवश्यक असते व योग्य उद्दिष्ट असल्यास तुम्हाला थांबण्याऐवजी पुढे जाण्यासाठी हिंमत, आत्मविश्वास येतोच. उद्दिष्टाने जीवनाचा मार्ग गाठता येतो. त्यामुळे माणसाकडे आपल्या जीवनाचे उद्दिष्ट निर्धारित करत करणं करत करत येण्यासाठी परिस्थितीशी दोन हात करत कितीही वादळ वारा दुःख संकट आले तरी न थांबता न खचून जाता उद्दिष्टपूर्तीसाठी पेटून उठत जीवनाचे रान करून तन मन धन व एकाग्रतेने आत्मविश्वासाने अपयशाकडून यशाकडे जात गगन भरारी घेत जीवनात उद्दिष्ट निर्धारित जीवन करत जगावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.